जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज विषय हा माझा वेगळा असेल आणि आहेच, कारण काय झालंय की विद्येच्या माहेर घरी रामायणाची केली मस्करी, विद्येच्या माहेर घरी रामायणाची केली मस्करी, जनता ही खुळी की बावरी, हा प्रश्न आहे. जनता ही खुळी की बावरी, हसून टाळी देती तर करी. शब्दरचना माझीच आहे, पण हे का लिहावं लागलं, असं उद्योगाने का लिहावं लागलं की विद्येचं माहेरघर, विद्येचं माहेरघर कुठं, तर जिथं शाळा कॉलेज वगैरे असतील ते, अर्थात आपण त्याला पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणतो. परंतु जिथं विद्यादान केलं जातं, जिथं मुलांना शिकवलं जातं, ज्या विद्यापीठातून मोठमोठे UPSC, MPSC, doctor, engineers वगैरे निर्माण होतात, देशाचं भवितव्य घडवणं त्याच्या तरुणांच्या हातात असतं. आणि अशा ह्या विद्येच्या माहेर घरामध्ये काय जातं तर तिथं रामायणाची थट्टा मस्करी केली जाते. उघड बोलतो मी, सावित्रीमाईच्या नावाने असणारं एक विद्यापीठ आहे पुणे, आणि या पुणे विद्यापीठामध्ये एक ललित कला केंद्र या गोंडस नावाखाली जो हिडीस प्रकार झाला आणि रामायणाची जिथं मस्करी केली गेली, तर अर्थातच हे निषेधार्थच आहे. यातून तुम्ही काय सांगणार आहात समाजाला, काय शीख दिली तुम्ही समाजाला याच्या पुढं, कशासाठी हे तुम्ही असे चौर्य कर्म करताय, कशासाठी तुम्ही असा वितंडवाद करताय आणि कशासाठी अशा सामाजिक स्तरामध्ये ढवळाढवळ करून वातावरण दूषित करताय, काय मिळालं तुम्हाला याच्यामध्ये? प्रत्येकाने उठावं सुटावं आणि मग रामायण असू द्या, महाभारत असू द्या, कृष्ण असू द्या, राम असू द्या, कोणीही असू द्या, या सर्वांवर एक टीकास्त्र सोडणे म्हणजेच याला आम्ही एक सुधारलेला म्हणावं की काय, किंवा त्याची फार मोठी सुधारणा झाली. 4-5 शिव्या दिल्या देवांना म्हणा, धर्माला म्हणा, ब्राह्मणांना म्हणा, किंवा तुमच्या विविध साहित्याला, पुराणाला, वेदाला, नाही का, तर या सर्वांना जर शिव्या दिल्या म्हणजे तो काय फार मोठं सुधारलेला होतो असा होतो का काय त्याचा अर्थ? काय हिडीस प्रकार दाखवला? अहो, सीतामाईच्या हातामध्ये तुम्ही सिगरेट दाखवून दिली, सीतामाईच्या तोंडातून तुम्ही अभद्र अशा शिवीगाळ करते, हे तुम्ही कुणाला रुजवताय? तुम्हाला काय तुमची तयारी होते ना, कशा पद्धतीची तयारी होती? काही लोकांनी सांगितलं मला की ही पूर्व तयार असते म्हणे, त्यांच्या रंग त्या भुवनामध्ये किंवा रंग वेशभूषेच्या खोलीमध्ये हे कशा पद्धतीने वागले जातात, मग हे तुम्ही पब्लिकला सांगायची काय गरज होती? आणि आमची पब्लिक ही किती खुळी हो. हां, जनता ही खुळी की बावरी आणि हसून टाळी देती ती करी. याच्यातमध्ये त्यांना कोणता असा गोडवा वाटला, कुठला असा आनंद त्यांना घेतला? अशा पद्धतीचं विद्रुपीकरण करणं साहित्यामध्ये किंवा एका जे आता काल्पनिक असो नाही तर तिकडे सत्यकथा असो, हा प्रश्न मला इथं महत्त्वाचा नाही घ्यायचा. पण ज्या लोकांची आस्था आहे त्या लोकांच्या भावनेला तुम्ही का म्हणून दुखवता? एक गेल्या आठवड्यामध्ये प्रभू रामचंद्राचं आगमन अयोध्येला झालं, सोहळा मोठा पार पडला. भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हे कर्तव्य केलं, याच्यात आनंद मांडला कुणी, दिवाळी साजरी केली, घरोघरी गुढ्या तोरणे उभा राहिले आणि त्याचा बदला म्हणून की काय तुम्ही अशा पद्धतीचं सोंग निर्माण करताय आणि समाजामध्ये दुहीचं निर्माण वातावरण निर्माण करून याच्यातून तुम्हाला काय मिळतं? उद्या महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाला, कोण मरणार याच्यामध्ये? गोरगरीबच ना. उद्या महाराष्ट्र बंद झाला, एखाद्या शहरामध्ये अशा पद्धतीचं काय घटना घडल्या, याच्यामध्ये मोठे लोक बळी जात नाहीत बाबानो, गरीब जातो बळी, कारण त्याला उद्याच्या भाकरीची एक पंचायत झालेली असते, त्यांच्या हातावरची पोट असते, त्यांनी काय करायचं असतं? तर अशा पद्धतीचं समाजद्रोही कृत्य करून अनेक जण पांघरून घालतात. अनेक जण म्हणतील की हे कलेची एक भाग होता, कलेचा एक बाजू होती, कलेची एक बाजू होती की आम्ही प्रत्यक्षात अशा पद्धतीचं वर्तन नाही केलेलं. अरे पण तुम्हाला दाखवायचं मग चार भिंतीच्या आतमध्ये करायचं ना, तुम्हाला काय करायचं ती बाहेर पब्लिकमध्ये कशासाठी आणलं हे? याचा विचार करायला पाहिजे महाराष्ट्रातील आमच्या जनतेने देखील. अरे तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला समजलं पाहिजे आपल्या संविधानामध्ये काय लिहिलेलं आहे की कोणाच्याही धार्मिक भावना दुखवू नयेत, कोणाच्याही मनाला दुःख होऊ नये. आणि अशा पद्धतीची तुम्ही जर संविधानाची जर खिल्ली उडवत असाल आणि स्वतःला फार मोठे पाखंडी समजत असाल, स्वतःला फार मोठे वामपंथीय समजत असाल, तर हे देशाच्या भल्यासाठी नाही बाबा. ही नवीन फळी जी उत्पन्न निर्माण होत आहे, मला माहीत आहे की पूर्व काळापासून सुद्धा अशा पद्धतीचं देवाधर्मावर टीकास्त्र अनेक जणांनी सोडलेलं आहे, प्रत्येकाने सोडलेलं आहे. संतांपासून वारकरी संप्रदायामध्ये सकल संतांना अशा पद्धतीचं प्रहार केलेले आहेत अभंगामधून आपल्या. पण ते कशाच्या संदर्भात, तर तुमच्या मनामध्ये असणारी अंधश्रद्धा निघावी याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या संतांनी आपल्या अभंगामध्ये दाखले दिलेले आहेत. अंधश्रद्धा निघावी तुमच्यामध्ये, खरी भगवंताची भक्ती असावी, खरी म्हणतो मी सत्य असावी. निवळ पाखंड पाखंड पाखंड, निवळ वामपंथी वामपंथी वामपंथी, निवळ नास्तिक नास्तिक नास्तिक, हा कुठून आला नास्तिकवाद?
हा तुमच्या मनामध्ये आमच्या मनामध्ये का रुजवला गेला? मला म्हणून मला एक म्हणावंसं वाटतं इथं की काल परवा गेल्या आठवड्यामध्ये अयोध्येमध्ये जे राम मंदिर, जे भगवंत प्रभू रामचंद्रांचं आगमन झालं, प्रतिष्ठापना झाली, प्राणप्रतिष्ठा झाली. काय काय मूर्ख तर असे विचारतात, दगडामध्ये कुठे प्राण जातो का? अरे तुझी भावना पाहिजे तिथं, तो दगडच आहे, पण आमचा पंढरीचा पांडुरंग तोही दगड आहे, पण आमची भावना काय तिथं? भावनेला महत्त्व आहे, दगडाला महत्त्व नाही तिथं. अशा पद्धतीचे अभंगसुद्धा आम्ही सांगू तुम्हाला हळूहळू. परंतु समाजामध्ये ज्या विद्येचं घर, ज्या विद्येचं माहेर, त्या विद्यापीठामध्ये अशा पद्धतीचं एक वादग्रस्त नाटिका सादर करावी हे लांछनास्पद आहे. आणि या लोकांना किती सांगा, यांचा वामपंथी, यांचा नास्तिकपणा कधीही जाणार नाही. त्याच्यामुळे आमचे श्री संत तुकाराम महाराजांनी यांच्यासाठी एक सुंदरसा असा अभंग दिलेला आहे आणि तो अभंग काय दाखवतो पहा. अरे सुकराशी विष्ठा माने, सुकराष्टी विष्ठा माने सावकाश, मिष्टान्नाशी त्यास काय गोडी. अरे ज्याला नेहमीच घाण खाण्याची सवय असती त्या सुवरला सुकराला काय असेल ते, त्याला घाणच खायची सवय असते ना, मग त्याच्या पुढं मिष्टान्नाचं ताट जरी ठेवलं तर त्याचं ते गोड लागणार नाही. आमचा अध्यात्म एवढं पवित्र आहे, आमचा वारकरी संप्रदाय एवढा पवित्र आहे, आमचे देवदेवता एवढे पवित्र आहेत, परंतु यांच्याकडे पाहण्याचा तुमचा जो डावा दृष्टिकोन आहे, जो तुमचा वामपंथ आहे, त्या पंथाने काय केलेलं आहे, नेहमी घाणच खाल्लेले आहे. त्याच्यामुळं भक्ती मार्गाचा म्हणा किंवा वारकरी संप्रदायाचा म्हणा, जशा पद्धतीने तुमच्या मनावर बिंबवावा आणि आमच्यासारखे जे प्रयत्न करतात ते कधी बिंबणारच नाही. कारण तुम्ही दातामध्ये ती गोळी घेतली असते, ती गोळी जोपर्यंत तुम्ही तोंडातून बाहेर काढत नाहीत तोपर्यंत तुमच्या तोंडामध्ये घातलेला घास या त्या गोळीच्या चवीचाच लागणार आहे, हेही लक्षात घ्यायचा. सुकराशी विष्ठा माने सावकास, मिष्टानाशी त्यास काय गोडी. तेवी अभक्ताशी आवड पाखंड. पाखंड हे कोणाला आवडतं? हे अभक्तांना आवडतं, अभक्तांना आवडतं. काय पाखंड आवडतं? भक्तांना आवडत नाही. भक्त हा डोळसपणाने बरेच मंडळी टाळकुटे वगैरे अशा पद्धतीने शेलके शिव्या देतात तो वारकरी संप्रदायाला, आणि टाळकुटे कुठे काय अशा शेलके शब्द वापरून वारकरी संप्रदायाच्या संतांचा अपमान केला जातो. तो अपमान हे कोण करतात? हे अभक्त करतात. भक्त म्हणजे गुलामी नव्हे, भक्त म्हणजे लाचार नव्हे, तर आपण आपलं सगुण निर्गुण अशा त्या परमेश्वराला वाहिलेलं आपलं जे दिव्य ज्ञान आहे त्यांच्यापासून मार्फत मिळालेले म्हणा असू द्या, साधू संतांचं जे मिळालेलं ज्ञान असू द्या, या ज्ञानापासून असे पाखंडी लोक, असे अभक्त लोक हे वंचित राहत असतात. त्यांच्या डोक्यामध्ये कधीही भक्तीचा मार्ग सुचणार नाही आणि दिसणार सुद्धा नाही. तेवी अभक्तांशी आवडे पाखंड न लगे त्यास गोड परमार्थ. अशा पाखंडी लोकांना, कारण ते अभक्त आहेत, अशा पाखंडी लोकांना परमार्थ हा कधीच गोड वाटणार नाही. म्हणूनच महाराजांनी एक उदाहरण दिलेलं होतं. काय? स्वानाशी भोजन दिले पंचामृत. स्वान म्हणजे कुत्रा, त्याला तुम्ही पंचामृताचं भोजन द्या, पंचामृताचं भोजन द्या, साहित्य वाचाय द्या त्याला, ज्ञानेश्वरी द्या, निर्णय गाथा द्या, तुकाराम महाराजाच्या गाथा असू द्या, सकल संतांच्या गाथा द्या, काही द्या, त्याच्या डोक्यावर कधीच परिणाम होत नाही. डोक्यावर म्हणण्यापेक्षा त्याच्या डोक्यामध्ये कधीच परिणाम होत नसतो. मग इथं काय दिले? स्वानाशी भोजन दिले पंचामृत. हे अभक्त जे आहेत हे पाखंडी लोक आहेत. स्वान हे एक तिथं उपाधी घेतलेली आहे आणि पंचामृत म्हणजेच वारकरी संप्रदायाचं ज्ञान, पांडुरंगाचं ज्ञान हे त्यांच्या पुढं वाढलं तरी त्यांना ते पचत नाही म्हटलं तरी चालेल. एक तर ते शिवत नाही का पचत नाही, तरी त्याला किती द्या तरी त्याचं चित्त कुठं असतं, त्याचं मन कुठं असतं, कुठं हाडक पडलंय का, हाडक हड्डी हां, आणि ते पडली का, कारण ते चघळल्याशिवाय त्या पाखंडीला त्याचं भोजनच होत नाही असं म्हटलं तर चालेल. तुमच्या आमच्यासारखे कितीतरी असे किती सांगू दे त्यांनी, तुकारामाची गाथा सांगू द्या त्यांनी, ज्ञानोबा माऊलीचं ज्ञानेश्वरी सांगू द्या, गीतेची गीता सांगू द्या, काही सांगू द्या, परंतु त्यांचा जो पाखंडवाद असतो तो पाखंडवाद पंचामृतापेक्षा त्याला फेकून दिलेले जे काय नळी वगैरे हाडे असते त्याच्यामध्ये त्याला गोडी वाटते आणि त्याचं त्याला चघळल्याशिवाय वास्तविक पाहता त्या हाडकामधून त्याला काय मिळत नाही. ज्याच्यातून काय मिळत नाही ते चघळलं जातं, हे लक्षात घ्या अगोदर. ते वाळू असते, वाळू आता पूर्वी म्हणवती वाळूचे तेल रगडिता तेल ही गळे, वाळूचे कण रगडिता तेल ही गळे, पण वाळूमधून तेल कधीच पडत नाही. तसं त्या हाडापासून त्याला कुठलंही मिष्टान्न मिळत नाही, कुठलंही जीवनसत्व मिळत नाही, परंतु त्याची जी पारंपरिक जी आहे पारंपरिकता, ते हाड चघळल्याशिवाय त्याला भोजन केल्यासारखं वाटत नाही. पण मग काय सांगताय महाराज आमचे की बाबा त्याच्यात काय नसतं रे, तू पंचामृत घे, पण त्याची खोड जात नाही ना, कारण ती शेपटी कशी असते, वाकडीच असते, नळीत घातली तर कधी सरळ होतच नाही.
तुका म्हणे सर्पा पाजली क्षीर. आता क्षीर म्हणजे दूध वगैरे, हां, तर तुका म्हणे सर्पा पाजली क्षीर, सापाला किती दूध पाजा. वास्तविक पाहता सायन्स सांगतंय की साप हा दूध पित नाही, पण ते गारुडे लोक असतात ना, बळबळ त्याच्या तोंडामध्ये अशी नळी घालून त्या नळीतून त्याला दूध सोडतात आणि सापाने दूध, सायन्सला हा हे मान्य नाही, साप दूध पित नाही वास्तविक पाहता. परंतु एक इथं आपण एक वेंचा घेतला, काय घेतला महाराजांचा? तुका म्हणे सर्पा पाजली क्षीर, सापाला कितीही दूध पाजा, मग तो आपल्या उलटीद्वारे, कारण ते पचत नाही दूध, तर त्याला पचत नाही, कारण ते त्याचं अन्नच नाही ना. मग तो काय करतो, तो आपल्या उलटीद्वारे जे बाहेर टाकलं जातं ते विष असतं. सुंदर पसायदानामध्ये, पसायदानाचं मी ज्यावेळी विश्लेषण केलं होतं ना माऊलीचं, त्याच्यावर मी सुंदर सांगितलेलं आहे. अनेक अनेक शास्त्रांचा अभ्यास करून माऊलीने जी चूळ टाकली होती बाहेर, ते पसायदान रूपाने तुम्हाला मला मिळालेली आहे. बंधून या ठिकाणी थांबवतो आणि एक विचार करा की अशा पद्धतीचा पाखंडवाद कोणीही निर्माण करू नये. सर्व मानवांना समान ठेवावं, सर्वांना कोणी कोणाच्या भावना दुखवू नयेत, कोणी कोणाच्या मंदिरावर हल्ले करू नयेत, कोणी कोणाच्या पोथी पुराणांना नावे ठेवू नयेत, दूषणे देऊ नयेत. आणि तुम्हाला जर पाखंडी व्हायचं असेल तर व्हा बाबा, त्याचा काय प्रश्न नाही. पण तुम्ही पाखंड होत असताना आमच्या धर्मशास्त्राला एक कनिष्ठ समजून तुमचा पाखंडवाद तुम्ही अशा पद्धतीने सिद्ध करणार आहेत काय? कदापि नाही. जय भीम, जय भीम, जय भीम.